कोण कोण माझ्यासारखे आहेत, असा लायटर झाला, चिकट झाला किंवा जर चालतच नसेल, खराब झालं असेल तर कोण कोण फेकून देतो? मी तरी देतो. हे दोन्ही लायटर ना आपल्या हॉटेलमध्ये वापरलेले होते, त्यामुळे ह्याची कंडिशन ही अशी झालेली होती. माझी तर काही इच्छा झालीच नाही की आपल्या किचनमध्ये हे यूज करण्यासाठी. तर म्हटलं चला तर आपण लायटर क्लीन करायचं असेल तर काय करू? तीन ऑप्शन होते माझ्याकडे, बट म्हटलं की सोपा आणि इझी हाच आपल्याकडे ऑप्शन आहे. श्रीषाचा जुना ब्रश होता, तो जुना ब्रशला मी कोलगेट लावलं आणि अशा पद्धतीनं खूप घासा लागले त्याला. ह्याला खूप मेहनत लागली, कारण खरंच खूप म्हणजे खूप खराब झालेला होता. खराब म्हणण्यापेक्षा ना ते खूप असं चिकट झालेलं होतं ते, कारण हॉटेलमध्ये तर ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होत असते. तर मग म्हटलं की घासले, खूप मेहनत घेऊन घासले, मग कुठंतरी क्लीन झाला ते. आणि वरचेवर तुम्ही करत जावा म्हणजे ना एवढा आपल्याला मेहनत नाही घ्यावी लागेल. आणि असं स्वच्छ रुमालने किंवा कापडाने तुम्ही पुसून घ्या, म्हणजे आपला खूप छान असा लायटर नवीन दिसायला लागतो. आणि त्यातले जे आतले जे स्पार्क्स असतात ना तेही आपल्याला कमी व्हायला लागतात. त्यामुळे वरचेवर क्लीन केला ना तर कधीच तुमचा लायटर चिकट होणार नाही आहे किंवा खराबसुद्धा होणार नाही आहे. आपल्या किचनच्या ओट्यावरती पाणी पडलेलं असतं, सो त्यामुळे काय होतं की त्या पाण्यामुळेही आपला लायटर खराब होण्याची शक्यता असते. त्याच वेळेला मला वाण एक मिळालेलं होतं हळदी कुंकूला लायटर, त्यामुळे हा यूज मी केलाच नाही आहे. आपल्या इयरबड्स यूज करून अशा पद्धतीने आतील ना थोडंसं जे चिकट झालेलं असतं किंवा आतमध्ये थोडंसं कचरा वगैरे अडकलेला असतो, घाण वगैरे झालेलं असतं, तेही या इयरबड्सने तुम्ही क्लीन करा, त्यामुळे स्वच्छ होऊन जातो आणि लायटर आपला नवीन दिसायला लागतो. नेहमी आपण जेवण बनवत असतानाच मसाल्याचे हात लागल्यामुळे ते खूप चिकट झालेलं असतं. आपण तर नेहमी काय करतो की जेवण बनवून झाल्यानंतर ना आपण नियमितपणे गॅस साफ करतो, ओटा साफ करतो, पण कधी आपल्या लायटरकडे लक्ष जात नाही आहे. लायटर आपण कधीच साफ करत नाही. त्यामुळे काय होतं, बराच वेळ लायटर साफ न केल्यामुळे ते खूप कळकट आणि अस्वच्छ दिसायला लागतात, त्यामुळे त्याचा स्पार्कसुद्धा कमी होतो. हा आपला सेकंड लायटर, हेही सेम कंडिशन होतं, खूप मळलेलंच होतं हेही. तर म्हटलं चला ह्यालाही आपण आता साफ करू. गॅस पेटवण्यासाठी लायटरचा वापर तर होतोच, पण सध्या बाजारात ना असे देखील गॅस शेगडी आले आलेले आहेत की बिना लायटरच्या वापराने सुद्धा ते चालू होतात. पण अजूनही बहुतांश घरामध्ये लायटरचा वापरही होतच असतो. पण जर लायटर नसेल तर गॅस पेटवायचा कसा, हा प्रश्न तर निर्माण होतोच आपल्याला. पदार्थ बनवून झाल्यानंतर आपण गॅस नियमितपणे साफ करतो, पण लायटरचं काय? जर खूपच खराब झालं असेल किंवा चिकट झालं असेल तर तुम्ही काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी त्या लायटरला आपण कोलगेट लावून तुम्ही झोपू शकता आणि सकाळी ब्रशने ते लायटर घासा. त्यामुळे कोरड्या कापडाने लायटर पुसून स्वच्छ करा, त्यामुळे तुमचा लायटरचा चिकटपणा सहज दूर होईल.
आणि जर लायटरमध्ये पाणी गेलं असेल किंवा त्या पाणी गेल्यामुळे लायटरमधून स्पार्किंग होत नाही, त्यामुळे काय करायचं अशा वेळेला की आपल्याकडे कोरडं कापड घ्यायचं, त्याच्याने आपल्याला पूर्ण ते लायटर पुसून घ्यायचं आणि काही वेळ ना उन्हात ठेवा. त्यामुळे या काय होतं की या ट्रिकमुळे लायटर व्यवस्थित काम करायला लागतं. बेकिंग सोड्याच्या वापराने पण आपल्याला लायटर स्वच्छ करता येतो किंवा तांदळाच्या पाण्याने पण आपण स्वच्छ करू शकतो. पण ना त्याची प्रोसेस ना ते पाणी आणि ऑल आणि हे ह्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे की टूथपेस्ट लावा त्यांना आणि छान असं स्क्रब करा त्याच्यावरती थोडंसं ब्रशने आणि नंतर ना जे आतमध्ये गेलेलं असतं थोडं घाण झालेलं असतं ना ते तुम्ही अशा पद्धतीने एअरबेड्सने काढून घ्या. त्यामुळे तुमचा लायटर छान स्वच्छ आणि क्लीन दिसायला लागतो. हार्डली पाच मिनिटाचं काम आहे. <coughs> कुणाशी बोलत बोलत वगैरे आपण ह्या गोष्टी करू शकतो आणि आपला लायटरही छान आणि स्वच्छ दिसेल. ॲक्च्युली किचन छान दिसतं, ओटा छान दिसतं, पण आपल्याला हे लायटरच आपल्या लक्षात कधी येत नाही. तुम्ही बघू शकता हा लायटर माझ्या वर्किंगमध्ये नव्हता, चालत नव्हता, पण हा लायटर माझा चालायला लागला. आणि नंतर ना हे दुसरंही लायटर आहे की दोन्ही छान असे माझे लायटर छान व्यवस्थित वर्किंगमध्ये आले. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही टिप कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. असेच आपण अजून व्हिडिओज बनवू. Thanks for watching. See you in next.